दे. भावा बहिणींनो, खाल्ला का तुम्ही हा रानमेवा? तसं झाले रानमेवा म्हणता येत नाही म्हणा, कारण तर याच्यामध्ये गोड असते आणि कडू असते. म्हणजे निंबुळ्या, निंबाच्या निंबुळ्या. हे बघा, खाणं चांगलं राहते तब्येतीले, तब्येतीले खाणं चांगलं राहते, मस्त लागते. कडू कडू गोड त्याची चव लागते. आहे का म्हणा?
आहे. हे तर पडू नये.
हे बघा, खाली मस्त पडून आहे, भरपूर आहे खाली. तिकडे सुमित्रा खात आहे आणि इकडे मी खाल्लं. झडाले आहे मस्त. आता आलतो वावरामध्ये काम कराले, खाऊ म्हणलं दोन चार.
ठीक आहे.
चांगले आहे ना शुद्ध?
हो.
हे बघा.
गोड्या लागते, गोड न थोडंसं कडवट लागते.
पण चांगले आहे ते तब्येतीले.
हे पाखरं खाते ना, लई पाखरान पाडल्या, खाऊ खाऊ टाकल्या.
खाल्ले का तुम्ही अजून तरी सांगा हे निंबोळ्या निंबाच्या. धन्यवाद.